शासकीय योजनांचा लाभ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या कक्ष अधिकारी भालचंद्र माने यांचं काम वाखणण्याजोगं आहे, असं मत गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील यांनी व्यक्त केलं. राधानगरी पंचायत समितीच्या सभागृहात जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत यश मिळवलेल्या खेळाडू आणि कक्ष अधिकारी माने यांच्या सत्कार समारंभात ते बोलत होते. जिल्हा परिषदेच्या वतीनं घेतलेल्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत राधानगरी पंचायत समितीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संघानं तिसरा क्रमांक पटकावलाय. तर राधानगरी पंचायत समितीचे कक्ष अधिकारी भालचंद्र माने हे सेवानिवृत्त झालेत. पंचायत समितीच्या वतीनं क्रीडा स्पर्धेत यश मिळवलेले खेळाडू आणि कक्ष अधिकारी माने यांचा सत्कार करण्यात आला. क्रीडा क्षेत्रात राधानगरी पंचायत समितीच्या खेळाडूंनी दबदबा राखला ही कौतुकाची बाब असल्याचं गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील यांनी नमूद केलं. कक्ष अधिकारी माने यांनी 35 वर्षांच्या सेवाकाळात सर्वसामान्य नागरिकांना मदत केल्याचं पाटील यांनी सांगितलं. यावेळी गटविकास अधिकारी शेखर जाधव, RR Shetty, NS Kamble, Lala Mohite, Ratan Sable, Nilesh Mhalungekar, Sachin Magar, Anil Jadhav, Ananda Shinde, Sagar Patil, Akash Kalikte यांच्यासह पंचायत समितीमधील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.